हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. दुपारी एक वाजून छप्पन मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सकाळी अकरा वाजून एकोणावीस मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी एक वाजून छप्पन मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा एक वाजून सत्तावन्न मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळा हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्षे भानुवासरे मूळ नक्षत्रे वज्रयोगे विष्टीकरणयुक्तायाम दशमी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम मिकडाप्पा मौपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात साखरपुडा, डोहाळ जेवण, जावळ काढणे आणि गृहप्रवेश यासाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक पंचवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक तेवीस आणि पंचवीस. भूमिपूजन व पायाभरणी करणे पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस. मित्रांनो, या मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, असा जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी एक वाजून छप्पन मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे आणि घबाड योग देखील आहे. हे दोन्ही योग शुभ आणि अशुभ असे आहेत मित्रांनो. भद्रा हा अशुभ आहे तर घबाड हा शुभ आहे. भद्रा हा राहूच्या अंडर येतो तर घबाड योग हा शुभ योग आहे. आपल्याला दुप्पट तिप्पट फळ देण्याचे सामर्थ्य यामध्ये असते. तर शंका अशी आहे मित्रांनो की हे दोन्ही शुभ आणि अशुभ योग एकत्र असल्यामुळे आपण याची जास्त परीक्षा पाहू नये. महत्वाचे किंवा अतिमहत्वाचे काम या काळामध्ये शक्यतो टाळा, जेणेकरून आपल्याला त्यात अपयश येणार नाही मित्रांनो. एकादशी श्राद्ध कर्म देखील आहे मित्र. तेव्हा आपले पूर्वज या तिथीवर सोडून आपल्याला निघून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे. आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये. बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते आणि जे रेग्युलर आहे तेव्हा ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे अतिमहत्वाची कामे या वेळेमध्ये करू नका, अन्यथा आपल्या अपयश येण्याची शक्यता आहे. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सध्या सहा डिसेंबर ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री आहे मित्रांनो. हा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल, तर जसे आपल्या कुंडाशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ देणार, स्थान संबंधी आणि दृष्टी संबंधी. तेव्हा आपल्याला नक्की जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला ज्योतिषाची जवळच्या संपर्क करावा लागेल. तेच सांगू शकेल की आपले आपल्याला हे फळ शुभ मिळणार, अशुभ मिळणार की मिश्र स्वरूपाचे मिळणार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब, मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभू महादेव.